नमस्कार मंडळी, तर बघा आपण खूप दिवसानंतर आलोय तुरी बघायला. तुरीचं पीक तर तुरी खूप पातळ झाल्या होत्या, पण मस्त झाल्या आता. काहींना फुलं लागलेले आणि काही <clears throat> तुरींला चांगल्या शेंगा आलेल्या आहेत. तर उंच उंच वाढले झाडं पण. हे बघा अशा झुमक्याच्या तुरी आहे मस्त. हे बघा इतकं उंच उंच झाडं झाले ना तुरीचे, तर बस. फुलं पण बघा किती छान आहे. आणि तुरींसारखा पाऊस पण झालेला आहे. अशा मस्त झुमक्याच्या तुरी आलेल्या आहे शेंगा. आणि काहींना तर अजून फुलंच आहे बघा मस्त असे. मस्त अशा तुरी आपल्या. खूप मोठे मोठे उंच झाड झाले. आणि आलोय रानात फेरफटका मारायला आम्ही आता. किती सुंदर फुलं दिसू राहिले ना.
काही दिवसापूर्वी ना इतक्या पातळ तुरी झाल्या होत्या, त्याची जीवच लागत नव्हता. पण आता तुरीन सारखा पाऊस झाला आणि तुरींला शेंगा पण आल्या. आता जायला जागाच नाही, कुठून जावं काही कळेना, दाट झाले ते आता. आणि आता आभाळ आलेलं होतं बघा, आता सूर्यदेवाचं आगमन झालेलं आहे. दोन प्रकारचे या त्या झुमक्याच्या आणि या साध्या वाटतं. तर बघा किती उंच उंच झाडं झालेली. किती छान शेंगा आलेल्या आहे बघा. बाबो, नाही, हे झुमक्याचे. तर कशी वाटली आपली तूर कमेंट करून नक्की सांगा. इतकी वाढली झाडं, बापरे किती झाडं वाढले बघा. या अशा पण शेंगा आहे. कुठून कोणी येऊ राहिले हो तुम्ही? यायला जागा नाही आहे, लय दाट झाले त्या तुरी.
कबा नेला होता ना?
औषध मारलं ते मग पुणे कसं येऊ राहिले?
नाही नाही, झाड झाले ना. वश ना.
बसलं ते बा वाळून गेलं गवत. तुम्हाला तर निघता येईना नाही तुरीतून. समू पाच समू.
मला पण बरेच झाड वांचत होते.
नाही नाही, हे काय फुलं येऊ राहिले ना त्याला.
हा, हे उगलेट असेल का?
तर बाय.